नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एम पी डी अंतर्गत जिल्ह्यात पहिलीच कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई अंतर्गत एका जणाला स्थानबद्ध करण्यात आलंय. याबद्दलची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी योगेश सावखेडकर यांनी दिली आहे. आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी हातभट्टी गावठी दारूचे समूळ उच्चाटन करण्याबाबत गेल्या वर्षभरापासून मोहीम राबवली होती. त्या अनुषंगानं वाल्मिकनगर, पंचवटी, नाशिक या गा- भागात हातभट्टी गावठी दारू विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. त्यातीलच महावीर अरुण कौलकर वाघाडी यांच्यावर एम पी डी एनुसार कारवाई करण्यासाठी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांनी स्थानबद्धतेची कारवाई करण्याचे आदेश दिलेत. सदर आदेशानुसार महावीर अरुण कौलकर यास नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलंय. हातभट्टी गावठी दारू विक्रेत्यांवर यापुढेही एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केली जाणार आहे, राज्य उत्पादन शुल्क विभागानं असं कळवलंय. सदर कारवाईसाठी वीरेंद्र वाघ, राहुल जगताप, मायकल पंडित यांनी सहभाग घेतलाय. सदर कारवाईबाबत उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी सावखेडकर यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी हातभट्टीचे गाव हातभट्टी गावठी दारूचे समूळ उच्चाटन करण्यासाठी वर्षभरापासून एक मोहीम राबवली होती. त्यानुसार आमच्या जिल्ह्याचे अधीक्षक श्री शशिकांत गर्जे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पंचवटी, अ, वाल्मिकनगर या भागात बरेचसे हातभट्टीचे गुन्हे उघडकीस आणले. त्यामध्ये महावीर अरुण कोलकर या इसमावर जवळजवळ सात ते आठ गुन्हे नोंदवण्यात आले होते. त्यानुसार त्याच्यावर एम पी डी ए अंतर्गत कारवाई होण्यासाठी आम्ही माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी सा सदर आरोपीस स्थानबद्ध करण्यासाठी आदेश पारित केले होते. त्यानुसार सदर आरोपित आरोपीस अ, मध्यवर्ती कारागृह नाशिक या ठिकाणी स्थानबद्ध करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.